डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा निषेध करून आंदोलन करण्यात आलं.
डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं परभणी इथल्या घटनेचा निषेध आणि गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याबद्दल पार्क चौक इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या.
जय भीम, अरे जय भीम, अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या आंदोलनात डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे दशरथ कसबे, गौतम कसबे, धीरज कुमार माने यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी दशरथ कसबे आणि धीरज कुमार माने यांनी घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत संताप व्यक्त केला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परभणी येथे पुतळा संविधानची प्रत बाबासाहेबांच्या हातात असलेली, जो माथेफिरू म्हणतात तो माथेफिरू नव्हता, त्याच्या पाठीमागे अनेक मोठी शक्ती असेल. हे अशा माथेफिरूला डॉक्टर आंबेडकरांना संविधान कसं काय दिसतं तेव्हा? आणि आमचे जे बंधू होते सुशिक्षित ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांची जाणून बुजून प्रशासनाला हाताशी धरून त्यांच्यावर हल्ला करून त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर म्हणजे प्रथमतः जे कोणी हल्ल्याला कारणीभूत आहेत ते पोलीस अधिकारी असतील किंवा त्या गावातले गावगुंड जातीमध्ये लोक असतील त्यांच्यावर पहिल्यांदा 302चा गुन्हा दाखल करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. या देशाचे गृहमंत्री त्यांची कीव येते, कारण ज्या पंतप्रधानाने सांगितलं की मी चहा विकणारा होतो आणि मी चहा विकणारा व्यक्ती विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे मी पंतप्रधान झालो, तेव्हा या गृहमंत्र्याला काय लाज वाटत होती काय? हा आमचा देव, आमचं सर्वस्व, आम्ही जे नरकात होतो आम्हाला नरकातून बाहेर काढणारे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हालाच नव्ह सर्व भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य देऊन सर्वांना संविधानानं एक अधिकार दिला, एक मर्द अधिकार दिला. अशा परमपूज्य महामानव डॉक्टर आंबेडकर नाव घ्यायला जे लोक नाव घेतात त्याला या गृहमंत्री म्हणतात की ते नाव घेत नका, देवाचं नाव घेतलास तर स्वर्ग मिळेल. मी तर म्हणतो अमित शाह साहेब आपल्याला लवकर स्वर्ग मिळो.
सूर्यवंशी साहेबावर जे अत्याचार झालेला आहे त्याचा सुद्धा शासनाने दखल घेऊन त्यांच्या कुटुंबियांना जे शासनाकडून जे कायद्याप्रमाणे जे मानधन देण्यात येत आहे ते ते लवकरात लवकर त्यांनी देण्यात यावे अशी मी विनंती करतो. आणि कालच आपल्या भारत देशाचे गृहमंत्री, जो भारत देशाचा गृहमंत्री आहे, त्या भारत राजघटनेची शपथ घेऊन तो देशाचा गृहमंत्री झाला आणि त्यांनी जी राज्यघटना लिहिली, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे आणि त्यांचं नाव जर घेतलं तर तो माणूस स्वर्गात जाईल असं त्यांना वाटतंय. अरे असं म्हणण्यापेक्षा तुम्ही संविधानाची शपथ घेऊन आज देश चालवत आहे हे निंदास्पद आहे आणि त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते निषेधार्थ आहे आणि त्याची सुद्धा दखल भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने घ्यावा.